लोकमान्य टिळक महाराष्ट्राच्या शौर्यगाथेचा दीपस्तंभ. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, ही गर्जना आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात धगधगते. लोकमान्य टिळक हे केवळ इतिहासातील एक नाव नाही, तर त्यांनी रूढ केलेली क्रांती, विचारशक्ती आणि निर्भयता आजही महाराष्ट्राच्या भूमीत ऊर्जा देत आहे आणि देऊ शकते पण भविष्यामध्ये. क्रांतीची मशाल. टिळकांचा एक जो सिंहनाद, गुलामगिरीच्या अंधारात देश जेव्हा हरवलेला होता तेव्हा टिळकांची लेखणी जनजागृतीची मशाल बनली. केसरी आणि मराठासारख्या अग्रगण्य पत्रिकांद्वारे त्यांनी सामान्य जनतेला सामाजिक आणि राजकीय साक्षरतेची भिंत दिली. त्यांच्या विचारांनी एक वैचारिक क्रांती सुरू झाली, जी शिक्षण, धर्म, परंपरा आणि राजकीय अधिकार यांच्यात समन्वय साधणारी होती. धर्म आणि राष्ट्रहिताचा सं समन्वय समन्वय. शिवजयंती आणि गणेशोत्सवासारख्या सार्वजनिक सणांना त्यांनी लोकशिक्षण आणि एकात्मकतेचे माध्यम बनवले. धर्म म्हणजे सामाजिक बंधुत्व ही त्यांची विचारसरणी हिंदुत्वाच्या व्यापक व्याख्येचे दर्शन घडवते. त्यांनी धर्माला राजकीय संकल्पनेच्या केंद्रस्थानी ठेवलं, मात्र कट्टरतेचा निषेध करत सुसंवाद आणि समविचारांचे बीज रुजवले. लोकमान्य टिळक महाराष्ट्राचा दीपस्तंभ. महाराष्ट्राच्या मातीने घडविले जो जो घडविला जो दीप तोच टिळक, स्वराज्याचा दीपस्तंभ, तेजाचा साक्षात. त्यांच्या युगप्रेरणेने राष्ट्राला आत्मविश्वास दिला, वैचारिक आयुध दिलं आणि असहमतीतून सृजन करण्याचे धैर्य दिले. आजच्या काळात टिळकांचे महत्त्व, आजच्या डिजिटल युगातही टिळकांची शिकवण आणि गर्जना आपल्याला प्रश्न विचारायचं, अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं आणि सम समविचारांची मशाल जिवंत ठेवण्याची प्रेरणा देते. टिळकांची तेजस्वी गाथा, कविता, चित्रकला आणि सार्वजनिक सादरीकरण यातून आपण याचा अजूनही प्रत्येक युवा पिढीमध्ये याचं उदाहरण उदाहरणं आपण वाढवू शकतो आणि त्या त्यांच्यामध्ये एक जनजागृती करू शकतो. त्याशिवायही नवतेजाची गरज आहे, नवसंधी घडवायची आहे. टिळकांच्या विचारांना साजेसं कर्म आणि सं संवाद हेच खरे अभिवादन आहे. तर चला त्यांच्या गाथेला नवतेज देऊया एका कवितेच्या स्वरूपात. लोकमान्य टिळक महाराष्ट्राची शान. ऐका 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 देशभक्तांनो, उठा उठा, आज मी अवधूत सांगतो एक नवी कहाणी. लोकमान्य टिळकांची महाराष्ट्राची शान, त्यांच्या शौर्याची ही गाथा महान. टिळक आमचे केसरी आमचे, स्वराज्याचे पुरस्कर्ते ते जाणते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असा सिंहनाद घुमवला त्यांनी. गुलामगिरीच्या अंधारात जेव्हा देश होता बुडाला, तेव्हा टिळकांच्या शब्दांनी नवा प्रकाश आला. भीती सोडून अन्यायाविरुद्ध लढण्याची शिकवण दिली त्यांनी देशाला. त्यांच्या लेखणीतून क्रांतीची ज्योत पेटली. केसरी आणि मराठामधूनही जनजागृती झाली. निधड्या छातीने त्यांनी सत्याची कास धरली. जनतेच्या मनात धैर्याची मशाल पेटवली. समाजाला एकत्र आणण्यासाठी दूरदृष्टी त्यांनी ठेवली. गणपती उत्सव आणि शिवजयंती त्यांनी सुरू केली. धर्मजात विसरून सारे एक होतील अशी त्यांची उदात्त भावना होती. कारागृहाची भीती त्यांना कधीच नव्हती. देशासाठी ते सर्वस्व अर्पण करायला तयार होते. मंडालेच्या अंधारा कोठडीत त्यांचे मन खंबीर होते. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ते शेवटपर्यंत लढले. त्यांच्या शब्दातून स्फूर्ती मिळाली अपार. असंख्य तरुणांनी पकडले पत्करले बलिदान. टिळकांच्या विचारांनी पेटली क्रांतीची आग. त्यांच्या त्यागामुळे मिळाले स्वातंत्र्य साजरे. लोकमान्य टिळक अमर जाहले. त्यांच्या कार्यामुळे ते अजरामर जाहले. असा हा वीर पुन्हा नाही झाला. टिळकांना माझा मानाचा मुजरा. गुलामगिरीच्या काळोखात एक तेज झळाळून उठला. महाराष्ट्राच्या मातीवरून स्वराज्याचा दीप पेटला. लोकमान्य नावाने त्या त्याने गर्जना केली उठून. अधिकारासाठी नाही, कर्तव्यासाठी झुंजणे हेच टिळकांचे शिक्षण. उत्क्रांतीसाठी नाही, समतेसाठी चाललेले प्रबोधन. त्यांच्या तेजस्वी पावलावरून चालूया युगांतराच्या वाटेवर. एक नवा भारत घडवूया, जिथे न्याय आणि आत्मा दोघेही उजळून निघतील. भरभर, क्षणभर, निरंतर अशा या टिळकांना माझा शतकोटी प्रणाम. जय टिळक, जय विचार, जय स्वराज्याचे तेज.